Like a Hellcat.
आहे आर के मॅथ अँड वर्कआउट चॅनलमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या टूरमध्ये जाणार आहोत. तर आपल्याला प्रश्नच असेल की महिन्यामध्ये एकदा टूरमध्ये कसं जावं आणि आपल्याला वर्कआउटपासून कसं छुटकारा व्हावा, ते तर सर्वांना येते. महिन्याची आळस आणि आपलं मन स्वस्थ ठेवण्यासाठी एक दिवस आपल्याला टूरला नसतं आपल्या पार्टी वेकेशन करावं लागतं. त्या त्यानिमित्ताने मी आपल्यासाठी एक स्पेशल ऑफर ठेवलेलं आहे. गुलबर्गा येथील रेटकल आणि रप्पा येथील आपण दर्शन करण्यास आज जाणार आहोत. तर या सुवर्णसंधीचा सर्वजण लाभ घ्यावे, नम्र विनंती. आपल्याला माहीतच आहे की आपण आज टूरला चाललो आहे. तर आपण आज आपल्या माझ्या मागे असलेल्या लॉर्ड ऑफ हनुमान यांची भक्ती करून आपण आपल्या टूरला सुरू करूया.
हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस लोक उजागर जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस लोक उजागर. कंचन वरन विराज सुबेसा कानन कुंडल कुंचित केसा हाथ वज्र और ध्वजा विराजय कांधे मूंज जन.
तर मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल कोणत्या पण कार्य करण्याच्या अगोदर श्री गणेशची पूजा होते. श्री गणेशला विघ्नहर्ता आणि विघ्नकर्ता पण म्हणतात. आपल्यास काय विघ्न येऊ नये या कार्यक्रमात, म्हणून आपण आज आपण श्री गणेशची आरती करून आणि गाडीची आरती करून इथून जर्नीला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आपल्या हिंदू ग्रंथामध्ये पण लिहिलेलं आहे की कोणत्या पण कार्य स्टार्ट करण्याच्या अगोदर आपल्याला श्री गणेशची आरती करून यानंतर आपण जर्नीला स्टार्ट करूया.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि.
प्रवासाला मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल हा टेम्पल कर्नाटक साईडकडे येत आहे, म्हणून जायला आपल्याला थोडंसं उशीर होत आहे. तोपर्यंत आपण हा गाणं एन्जॉय करावे.
Down to the rhythm, down to the rhythm.
I swear I've seen you in my dreams. I'm
आपण पाच मिनिटानंतर आता मध्ये टेम्पलमध्ये जाऊ. टेम्पलमध्ये जाण्यानंतर तिथं दर्शन वगैरे घेऊन त्या टेम्पलची पूर्ण माहिती देऊन वगैरे सर्व घेऊ. तर चला मित्रांनो, टेम्पलकडे.
slow, slow. I see the fire in your eyes, it makes me feel, it takes me high. So bring it on the dance floor, baby.
मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वीरभद्रेश्वर या मंदिरमध्ये, रेटकल येथे. आणि या मंदिरमधील महाराज जे आहेत ते आपल्याला विस्तार स्वरूपी आपल्याला मंदिर कशाबद्दल आहे, या इथं कोणची मूर्ती स्थापन आहे आणि मंदिराभोवती कोणकोणचे देव आहेत ते सर्व आपल्याला सांगणार आहेत.
आणि वीरभद्रेश्वर
तर ऐकूयात आपल्या महाराजबद्दल. महाराज, तुम्ही काय बोलाल?
ಈ ಈ ಗುಡಿ ಎಂಬುದು ಅಣವೀರಭದ್ರೇಶ್ವರ ಗುಡಿ ಎಂಬುದು ಗುಲ್ಬರ್ಗಾ ಜಿಲ್ಲೆಯ ಕಾಳಗಿ ತಾಲೂಕಿನ ರಟ್ಕಲ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಬರುತ್ತದೆ. ರಟ್ಕಲ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಬರುತ್ತದೆ. ಈ ಗುಲ್ಬರ್ಗಾ ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಊರು ಊರಿನಲ್ಲಿ ಅಣವೀರಭದ್ರೇಶ್ವರ ಎಂಬ ಮೂರು ದೇವಸ್ಥಾನಗಳಿವೆ. ಅವು ಅವುಗಳಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಅಣವೀರಭದ್ರೇಶ್ವರ ರಟ್ಕಲ್ ದೇವಸ್ಥಾನವು ಒಂದು.
ಮತ್ತಿನ ಅದು ವಿಶೇಷತೆ ಏನದ ರೀ?
ವಿಶೇಷತೆ ಅಂದ್ರ ವಿಶೇಷತೆ ಅಂತಂದ್ರೆ ಏನ್?
ಅಂದ್ರೆ ಇದ್ರದ್ದು ಧಾರಣಿ ಅನ್ನದ,
ಅದು ದೇವರಿನ ವಿಶೇಷತೆ
ಅಣ್ಣ,
ಇದ್ರ ದೇವ್ರಿನ ಭಕ್ತಿ ಧಾರಣಿ ಅನ್ನದ.
ಭಕ್ತಿ ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿಗೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಉದಗೀರ, ಲಾತೂರ್ನಿಂದ ಬಹಳ ಜನ ಜನಗಳು ಬರ್ತಾರ.
ಹ್ಮ್
ಮತ್ತ ಹಂಗೆ ಈ ಕಡೆ ಸುತ್ತಮುತ್ತ ಕೋಡ್ಲಿ, ಕುರ್ಕೋಟ, ದುತ್ತರ್ಗ, ಅಂಕಲ್ಗ ಅಂತ ಬಹಳ ಊರುಗಳಿಂದ ಜನ ಜನಗಳು ಬರ್ತಾರ. ರಾಜ್ಯ ರಾಜ್ಯನಿಂದ ಬರ್ತಾರ.
ಹಾ, ಮತ್ತಿನ್ನ ಇಲ್ಲಿ ಯಾವ್ಯಾವ ಮಂದಿ ಬರ್ತಾರೆ ಇಲ್ಲಿ?
ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ಬರ್ತಾರೆ, ಗುಲ್ಬರ್ಗ, ಬೀದರ, ಸುತ್ತಮುತ್ತ ಗುಲ್ಬರ್ಗ
ಹಾ,
ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಕರ್ನಾಟಕ.
ಜಿಲ್ಲಾ, ಯಾದಗಿರಿ ಜಿಲ್ಲೆ.
ಮತ್ತ ಇದ್ಯಾಗ ಬಾಜಿಗೆ ಒಂದ್ ಮಂದಿರ ಅದ ಏನೋ?
ಹ್ಮ್ ಇಲ್ಲೇ ಹದಿನೈದು ಕಿಲೋಮೀಟರ್, ಹದಿನೈದು ಇಪ್ಪತ್ತು.
ಹಾ, ಮತ್ತ ಈ ಈ ಕಡೆ ಹೋಗ್ರಿ
ದೇवीचं मंदिर आहे असं.
इथं काळामुंड मंदिर आहे.
हां.
महाराज आता सध्याला बिझी असल्यामुळे त्यांनी बाहेर गेलेले आहेत. इथं काळामुंडचं मंदिर दिसतंय. काळामुंड देवी हे वीरभद्रेश्वरच्या बाजूलाच स्थापन आहे आणि या मंदिरमुळे आपल्याला सर्व काही समजते की आणि वीरभद्रेश्वरची भक्ती हे किती दर्शवते या मातामुळे दर्शवते. चला आता आपण पुढे जाऊया. आणि वीरभद्रेश्वरची गुरुमाय या आपल्या आणि वीरभद्रेश्वरच्या मंदिराच्या पाठोमागी इथं तळभागी स्थापन करण्यात आलेलं आहे. तर आपल्याला विद्यासागर गुरु बसवप्पा वारद आणि चंद्रकांत गुरु बसवप्पा वारद यांच्या हस्ते निर्माण झालेला हा एक छोटासा म मंदिर आहे.
आणि.
ह्याच्या बारेमध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये माहिती घेऊया. तर या मित्रा, तर हा अणवीर महादेवी यांच्यासाठी हा मंदिर तयार निर्माण करण्यात आला होता, पण काही काळात या बांधकामाला थांबण्यात आलेला आहे आणि काही काळानंतर हे मंदिर पूर्ण निर्माण हो- झाल्यानंतर आपल्याला भव्य असं दृश्य दिसतंय. आणि या टेम्पलमध्ये आता बांधून फक्त दोन वर्ष झालेले आहे. या आपल्याला कलाकृती, विशेष कलाकृती वगैरे दिसत आहे. दोन्हीकडे महादेव कृष्णा, महादेव जगदंबा यांची मूर्ती वगैरे दिसत आहे. तर चला मित्रांनो, आपण पुढे चलूया. तर मित्रांनो, आता अणवीर बाप्पा यांच्या मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत आपण. इथं मागे मंदिराच्या पाठीमागे पूर्ण नेचर लुक दिसत आहे. सगळीकडे निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे इथं ह्या मंदिराला जास्त काही गर्दी नाही आणि आपल्याला पर्यटन स्थळ म्हणून हे चांगलंच असं आपल्याला वाटत असते. या मंदिरमध्ये आपल्याला येऊन असं वाटत नाही की आपण भीडभाडच्या ठिकाणी राहत आहोत. आपल्याला असं वाटत आहे की आपण इथं एकदम स्वस्थ मनाने आता आई वडील जसं असतात तसंच देवांच्या आशीर्वादात इथं दर्शन करून आपण घरी जातो. तर एवढंच सांगायचं होतं की मंदिर हे कशासाठी असतात, मंदिर हे भक्तीसाठी असतात. मंदिरामध्ये अनेक असे पर्यटक असतात जे आपल्या भक्ती साजरा करण्यासाठी आणि देवाचे पाय पडण्यासाठी येत असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुढे सांगू इच्छितो, परंतु त्या अगोदर आपण एक लास्ट मुद्दा विसरत होतो, ते की छोटीशी विहीर इथं आहे.
हा, मोठी आहे.
छोटीशी विहीर आहे जी खूप काळापासून आहे. त्यामध्ये आता सध्या बंद पडलेली आहे, परंतु ते काही काळानंतर ते स्वच्छ करून पुन्हा निर्माणात करण्यात येईल. आणि मंदिरच्या डाव्या बाजूला एक हापसा छोटासा दिसतोय. हा
हम्म.
मंदिरच्या डाव्या बाजूला हापसा दिसतोय आणि मंदिरच्या हापशाच्या पाठीमागे पण खूप सारे खूप लई झाडं दिसत आहेत.